शिंदेंनी भ्रष्टाचाराचे किती पैसे खाल्ले विचारा, शिंदेंकडे माझे करोडो रुपये, आमदार गणपत गायकवाड यांचा भर कोर्टात थेट मुख्यमंत्र्यांवरच गंभीर आरोप. भाजपचे आमदार गणपत गायकवाड एका मोठ्या अडचणीत सापडले आहेत. त्यांनी शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि यांच्यासह अन्य शिवसैनिकांवर गोळीबार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी गणपत गायकवाड यांना अटक केली. त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. हा सुनियोजित कट होता. गायकवाड यांनीच गोळीबार केल्याचं पोलिसांनी कोर्टाला सांगितलं, तर गणपत गायकवाड यांनी भर कोर्टात थेट मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावरच आरोप केलेत. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या दबावाखाली पोलीस काम करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आमदार गणपत गायकवाड यांना आज उल्हासनगर कोर्टात हजर करण्यात आले. कोर्टात गणपत गायकवाड यांचे कुटुंबही आले होते. यावेळी गायकवाड यांनी कुटुंबियांना पाहून हात उंचावला आणि स्मितहास्य केलं. गायकवाड यांच्यासह दोन आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. गायकवाड यांना न्यायाधीशांसमोर उभं करण्यात आलं. न्यायाधीश ए ए निकम यांच्यासमोर दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद सुरू आहे. सुनावणीवेळी गणपत गायकवाड यांनी न्यायाधीशांसमोर मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.